अंबरनाथ नगरपालिकेच्या हद्दीत हाऊसिंग बोर्डमध्ये राहणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांना घेत गेल्या 3 दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. नगरपालिका वसाहतीमध्ये गेल्या 42 वर्षांपासून सफाई कामगार, सेवानिवृत्त कामगार व इतर कामगार या वसाहतीमध्ये राहत आहेत. ज्यांची सेवा 25 वर्षापेक्षा जास्त झाली आहे त्यांना घरे देण्याचा शासनाचा नियम असून अद्याप सफाई कर्मचाऱ्यांना घरे मिळत नसल्याने त्यांनी अंबरनाथ नगरपरिषदेतच ठाण मांडून ही आंदोलने केले. अखिल भारतीय श्री वाल्मिकी नवयुवक संघाचे प्रदेशाध्यक्ष मोहन कंडारे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी देखील या आंदोलनात सहभाग घेतला होता. गेल्या 3 दिवसांपासून अंबरनाथ नगर परिषदेसमोरच हे उपोषण सुरू असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत असेच पुढे उपोषण सुरू ठेवू असे उपोषणकर्त्यांनी सांगितले. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, Ambernath.
आहे ना, हे इथले लोकल सफाई कर्मचारी आहे. अंबरनाथच्या हाऊसिंग बोर्डला मागील 42 वर्षापासून हे लोक राहतात. हाऊसिंग बोर्डला नगर परिषदनी 42 वर्षापूर्वी म्हाडाकडून 60 रूम खरेदी केले होते आणि ते 60 रूम इथल्या सफाई कर्मचारी यांना प्रोव्हाइड केलं होतं आणि त्या वर्षापासून त्यांच्याकडून भाडा आकारणी चालू होती. आज या महिन्याच्या डेटपर्यंत 10,000 रुपये महिना असा भाडा आकारलेला आहे. म्हणजे 42 वर्षापासून प्रत्येक कामगारांनी त्यांना त्या त्या वेळेची जे रेट असेल त्या हिशोबाने भाडा दिलेला आहे. लाखो रुपये भाडे देऊन सुद्धा आजपर्यंत त्या कर्मचाऱ्यांच्या नावाखाली एक रूम झालेली नाही. या विषयाला घेऊन मागील 10-15 वर्षापासून इथले कर्मचारी प्रशासनची भांडताय, पत्रव्यवहार करताय, पण प्रशासन काय ते लक्ष घालत नाही. त्यामुळे इथल्या प्रशासनाला पत्र देऊन हे लोक उपोषणाला बसले की याचा काहीतरी मार्ग काढा. यांचा म्हणणं एकदम एकदम क्लिअर आहे, कारण की जे 60 रूम होते त्यावेळेस 5,40,000 रुपये मध्ये नगर परिषदने खरेदी केली होती आणि आज त्याचा एक एक रूमचा 10-10 12-12 लाख रुपये पेड झाले यांना, तरी हे यांच्या नावावरती रूम करत नाही. आणि या कालखंडात जेवढे कर्मचारी रिटायर झाले किंवा एक्सपायर झाले त्यांनी जे मला वाटतं ग्रॅज्युएटी पण दिलेली नाही, ते पण यांच्याकडेच आहे. त्यांचे बच्चे रस्त्यावरती आलेले सर्व एकदम म्हणजे त्यांचा सत्यानाश झालेला आहे, त्यांचा अर्धा पैसा भेटलेलाच नाहीये, तरी त्यांच्याकडून पण भाडा आकारण चालू आहे. आणि तुम्ही जर जाऊन बघितलं तिथं मी बॅनरला बघितलेलं आहे, रूमची अशी व्यवस्था झाली आहे ना की फार झोपडपट्टी झालेली आहे. काही रिपेअरिंग नाही, तुम्ही भाडा घेता रिपेअरिंग नाही, काही सुविधा नाही, पोरांसाठी काहीच नाही. आणि त्याच्यानंतरही हे नऊ नामवरती करत नाही, त्यामुळे हे उपोषण चालू आहे.
यांची एकदम सरळ मागणी आहे. मी परवाच्या दिवशी पण येऊन गेलो, मी सीओ साहेबांना पण फोन केला होता काल, तर मला बोलले होते की आज मी भेटतो, त्यामुळे मी इथं आलो आज. तेव्हा ते भेटणारे, आपण काहीतरी याला बसून काहीतरी मार्ग काढू. ते बोलले नाही साहेब तुम्ही या 3 वाजता, आपण बसून याचा मार्ग काढू. पण सीओ साहेब काय आहे नाही. आम्ही आता सगळं इथं आलो तर ॲडिशनल सीओ पण निघून गेले. मी फोन लावतोय, फोन उचलत नाही. आणि काल यांना बोलून घेतलं, ॲडिशनल सीओ होते का डेप्युटी सीओ, ते म्हणतात की तुम्ही उपोषण हटवा नाही तर तुम्हाला सर्वांना सस्पेंड करणार. म्हणजे हे काय आहे? काही संविधान आहे की नाही? मूलभूत अधिकार आहे आवाज उचलायचा, आणि त्यांना तुम्ही दम देताय की आम्ही तुम्हाला सस्पेंड करून टाकू, सर्व मांडव काढून टाकू. म्हणजे प्रशासन सरळ सरळ दादागिरी करायला बसलाय. मग ह्या लोकांना न्याय कोण देणार? आज तरी आम्ही विनंती करतोय, मी आज तुमच्या चॅनलच्या मार्फत विनंती करतोय की त्यांची एकदम क्षुल्लक मागणी आहे की हे जे आमचं प्रकरण आहे राज्य शासनाकडे पाठवावा आणि जोपर्यंत राज्य शासन याच्यावरती निर्णय घेत नाही तोपर्यंत आमचा भाडा थांबावा. पण प्रशासन बोलायलाच तयार नाहीये, उलट दम देतात. यासाठी आज आम्ही परत इथं आलोय. आणि हे बघा, हे लोक त्रस्त आहे. अजून असे 200 लोक आहे. आता ते बिचारे गरीब लोक आहे, ते घरदार सोडून इथे येऊ शकत नाही. पण यांची इच्छा अशीच असेल तर आम्ही सर्व कर्मचारी इथे आणणार उद्या, कारण का यांना न्याय तर द्यावा लागेल. ही खरी परिस्थिती आहे. पण मोठी गोष्ट आहे का ह्या प्रशासनाने सफाई कर्मचारीवरती अन्याय केलेला आहे 42 वर्षात. धन्यवाद.
साल से इधर रह रहे, 40 साल हो गया इधर रह रहे हम लोग. और इससे पहला मार्केट में मेरी सास ने सर्विस कर चुकी. मेरी सास ने उधर सर्विस करने के बाद मार्केट से हमको इधर रूम दिया गया. आज हमको 40 साल का मेरा बच्चा है तो 40 साल मेरे को इधर होगा, मैं शादी होकर इधर आई लिए जब से हमको रूम दिए लाई है. लेकिन ये रूम की ना उसका देखभाल हो रही, ना उसका कुछ, ना भाड़ा बंद हो रहा है. हमको ये 25 साल का सर्विस में हमको रूम दिया गया है. 15 साल के हमारे पैसे क्यों काटे इन्होंने? सर्विस में 15 साल भाड़ा शुरू से, चलो तुमने काटा कोई बात नहीं, मगर 25 साल, अभी 15 साल ऊपर गए कि नहीं हमारे, तो ये सब भाड़ा बीड़ा इन्होंने देने का और रूम हमको देने का.
आपकी क्या मांग है?
हमारी मांग यही है कि हमारा रूम हमारे को दे दो. हमारे बाल बच्चे कहाँ जाएंगे? हमको इनकी गांड धोते धोते हमारा पैसा सब चले गया. हमारे बच्चों को पढ़ाई को पैसा नहीं रहा हमारे पास. हमारी पगार भी जब हमारी कम थी, ऐसे 10 रूम हमने खरीदे करे होते आज के तारीख में 9,000 में रूम मिल रहा था जब हमको, लेकिन हमारी तनख्वाह ही इतनी नहीं थी. हमारी एक सास कमाती थी, 10 जन खाने वाले थे हमारे घर में, किसी को नौकरी नहीं थी जब हमारे घर में. बताओ हम 10 जन एक इंसान के ऊपर क्या खाएंगे, क्या जमाएंगे? तो ये नगर पालिका ने हमको क्या सुविधा करे, क्या दिए बताओ.